नेलकरंजीत शाळेच्या समोरील रस्त्यावर गतिविरोधक बसवावेत, अजित खंदारे यांची बांधकाम विभागाकडे मागणी. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावामधून जाणारा नेलकरंजी खरसुंडी रस्त्यावर मुख्य चौक व जिल्हा परिषद शाळेसमोर गतिविरोधक बसवावे, अशी मागणी शिवस्वराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष अजित खंदारे यांनी बांधकाम विभाग आटपाडी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. नेलकरंजी ते खरसुंडी रस्त्यावर सध्या मोठी वर्दळ असते. या रस्त्यावरून वाहने अतिशय तेज गतीने जातात. याच रस्त्यालगत जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेमध्ये लहान मुलांची ये जा असते, त्यामुळे शाळेतील मुलांना इजा होण्याचा संभव आहे. यापूर्वी जिल्हा परिषद शाळेसमोर एका विद्यार्थ्यांचा अपघात झाला होता. त्याच्या हाताचे हाड मोडल्याने तो कायमचा जायबंदी झालेला आहे. तर नेलकरंजीच्या मुख्य चौकामध्ये मागील काही दिवसापूर्वी वाहनाच्या खाली येऊन एका लहान मुलाचा मृत्यू झाला होता. या घटना पाहता पुढील काळामध्ये मोठी दुर्घटना होऊ नये म्हणून नेलकरंजीच्या मुख्य चौकात आणि जिल्हा परिषदेच्या शाळेसमोर गतिविरोधक बसवावे, अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीनंतर बांधकाम विभागाने सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. येणाऱ्या काळामध्ये सदरच्या मागणीवरती काय विचार केला जातो हे पाहावे लागणार आहे.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन.
वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत.